हॅलो.
हॅलो.
डॉली बोलते का?
हां, डॉली बोलते मी, बोला.
मी बाबूराव बोलतो.
बाबूराव, नाव तर खूप छान आहे हो तुमचं.
हां हां. <laughs> Thank you, thank you.
नावाप्रमाणेच तुम्ही पण खूप छान असाल.
हो हो, आहे आहे आहे. बरं, मी काय म्हणत होतो मॅडम,
बोला ना.
तुम्ही आज फ्री आहे का?
तुमच्यासाठी तर मी फ्रीच आहे ना.
अरे बापरे, हा कसं तरी व्हायला लागलं.
फक्त 6,000 रुपये लागतील.
काय?
फक्त 6,000 रुपये लागतील.
6,000 रुपये लागतील?
सहाच.
बापरे. किती वेळ थांबणार तुम्ही?
एक तास ना बाबू.
फक्त एक तास?
हो.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालेल.
एक तासात तुला जी पाहिजे ती मजा देते ना मी.
हो, अहो तुम्ही बोलूनच गायळ केलं मला, आल्यावर काय कराल काय माहिती आता.
मग पाठव ना 3,000 रुपये ॲडव्हान्स.
ॲडव्हान्स पाठवावा लागेल का?
हो, माझा हाच नंबर आहे, याच्यावरच पाठवून दे ॲडव्हान्स.
बरं बरं, मी ॲडव्हान्स पाठवतो आणि लोकेशन पाठवतो, येऊन जा हां.
हो, पाठव ना यार बाबू.
हो हो, अरे बाप.
पाठव लोकेशन.
हो हो, कामच काढला हो तुम्ही बोलता बोलता. बरं बरं, ठेवू का?
हो बाबू.
अरे बापरे, अवघड आहे. आता हिला 3,000 ॲडव्हान्स द्यावा लागेल, तेव्हा ती येईल. पहिले पैसे पाठवून देतो आणि लोकेशन पाठवून देतो. डॉली 3,000, चला गेले पैसे. तर ती यायच्या आधी थोडी तयारी करून घेतो.
येऊ का बाबू?
डॉली.
डॉली.
हां हां. अरे बापरे. हो, हा, बसा ना मॅडम, बसा. तुम्हाला यायला काही त्रास झाला नाही ना?
अरे बाबू, काय त्रास होणार आहे मला यायला?
हो हो.
तू बस.
हो हो, बसतो बसतो.
बस इथे.
तुम्हाला काही चहा पाणी, खारीक खोबरं, खोबरं नाही, सॉरी, बिस्किट.
चहा पाणी खारी खोबरं.
नाही, खारीक खोबरं नाही, खारी खारी.
अच्छा. मला ना मला ना
चहा बरोबर खारी. हां.
चहा आण ना.
चहा ना, हो हो.
आणि ऐक ना, ते 3 पण टाकून दे ना पहिले.
हां. टाकले ना.
अरे ॲडव्हान्स नाही रे, पेमेंट करून टाक ना माझं.
पूर्ण?
हो मग.
अहो अजून कशात काय फाटक्यात पाय ना हो.
टाकणार आहे पेमेंट, इथंच आहे ना मी, कुठे चालले मी? हे बघ <clears throat> किती वाजलेत, हे बघ आता वाजले 1, मी जाईल 2 वाजता. ठीक आहे, तुझा टाइम आहे ना 1 तासाचा.
बरोबर.
आधी मी पहिले पूर्ण पैसे घेते.
हो हो,
हो, आणि मगच काम करते.
असं आहे का?
हो.
<chuckles> बरोबर.
टक टक.
आता तुम्ही इथपर्यंत आले म्हटल्यावर काम होईलच नाही का? काम थोडीच तुम्ही असं पैसे घेऊन थोडी पळणार आहे. मी दरवाजा लावून घेईल. हे 3 डॉली मॅडम बघून घ्या.
स्वीट टू जा आता छान.
<chuckles> ओके.
ठीक आहे,
हो, बघून घ्या आले का नाही.
आलेत बाबू, जा तू.
चहा आणू ना?
हो छान.
बर, चहा. अजय, हॅलो.
हा बाबा, बोला ना.
अरे अजय कुठे आहे?
हे काय घराच्या खालीच आहे ना.
एक काम कर, ताबडतोब वरती ये.
वरती येऊ का बरं?
एक अर्जंट काम आहे.
काय काम आहे?
अरे आल्यावर सांगतो ना तुला, एवढे काय प्रश्न विचारतो तू?
अहो अहो, मला थोडं बाहेर जायचंय.
बाहेर नंतर जाय, आधी घरी ये मग बाहेर जाय. सांगितलं तेवढं कर.
काय तुमचं?
अरे अर्जंट काम आहे, तुला समजत नाही का काही गोष्टी?
बरं ठीक आहे, येतो, थांबा.
हां, ताबडतोब ये.
आलो आलो.
हां, आल्यावर मग निघून जाय वाटल्यास.
हां.
काय अर्जंट काम असतं काय माहिती, बापापेक्षा काय अर्जंट आहे जगात. आजची पिढीच बिघडली, काय करणार.
आला तू बाबू.
हा
बाबू माझ्यासाठी चहा घेऊन आला.
हा, आता सेवा तर दिली पाहिजे ना. तुम्ही सेवा देणार म्हणून मी बी केलीत काय वाईट.
छान हा, तुझ्यासारखाच गोड आहे.
हो ना, मी गोड आहे.
खूप गोड आहे रे तू.
हो
नेहमी बोलवत जा मला.
हो हो हो,
नेक्स्ट टाइम ना मी तुझ्याकडनं फक्त 5,500 घेत जाईल. ठीक आहे?
बरोबर. चल, पैसे खूपच जास्त घेतात तुम्ही.
आता मी दिसते पण तेवढी सुंदर ना.
हो नाही नाही, हाय हाय हाय. ते नखाला पॉलिश आहे, परत गालावर लाली आहे, होटाला लाली आहे, डोळ्याला काजळ आहे. छान आहे ना, छान आहे, खूप छान आहे. कपडे भारी भारी आहे. वा वा, छान.
बाबू छा मस्त होता.
हा. हो हो, बरं.
बरं आता ये ना.
हो हो, करायची सुरुवात.
ये ना.
थांबा, हे कपडे काढतो, गरम होत आहे.
अरे ये ना तू.
हो हो हो.
काय हो पप्पा, बोलवलं तुम्ही?
ये ना.
हा, तू काय करते इथं? आणि बटन का बरं ओपन आहे तुमचं?
ही कोण आहे?
ही माझी गर्लफ्रेंड आहे ना.
गर्लफ्रेंड आहे का तुझी?
आणि हीच ती मुलगी आहे जिच्यासोबत मी लग्न करणार होतो.
हो ना. ती काय चाळे करते तुला माहिती आहे का?
काय काय करते?
प्लीज नका, प्लीज नका.
काय नका नका काय बोलते?
ती काय बोलते तुला माहिती आहे का? सांगू नका त्याला काही असं. तुला तिला आहे ना मी पैसे देऊन घरी बोलवलेले.
पैसे देऊ?
हा, कशासाठी माहिती आहे का? ती धंदा करते, धंदा. असे मोठमोठ्या लोकांकडे जाते, पैसे घेते आणि ती आहे ना अशी वेळ घालवते त्यांच्याबरोबर, त्यांना वेळ देते.
हे काय बोलताय? हा,
खोटं बोलताय ते.
खोटं? हे बघ, तिने माझ्याकडून 6,000 रुपये घेतले, फक्त वेळ घालवायचे, एक तास वेळ घालवायचे, 6,000 रुपये घेतले. हे बघ, मी तिला ॲडव्हान्समध्ये 6,000 दिले.
हे काय, हे काय? तुला एवढी पैशांची गरज होती तर मला बोलायचं ना. हा, मला बोलायचं ना, पैशांची गरज होती तर. तुझ्यावर किती पैसे उडवले मी आजपर्यंत? हा, तुला जर पैशांची गरज होती तर मला बोलली असती ना. माझ्या बापाकडनं का बरं घेतले पैसे? हा, आणि पैशांसाठी तू हे काम करते?
चूक झाली, माफ करून दे प्लीज, माफ कर, चूक झाली.
कशाला माफ कर? हो, बरं झालं तुम्ही माझे डोळे उघडले. बरं तुम्ही मला फोन करून बोलवलं आणि हे सगळं उजेडात आणलं, माझ्या समोर आणलं, माझे डोळे उघडले.
सॉरी सॉरी.
काय चूक झाली? हा, हे काम करते का तू? हम्म? अगं तुझ्यासोबत प्रेम करायचो मी. हा, एवढं प्रेम केलं तुझ्यावर आणि तू हे काम करायची. चल निघ माझ्या घरातून निघ.
प्लीज माफ कर ना.
अरे मी तिची माहिती गोळा केली, सगळी माहिती गोळा करून स्वतः खात्री करण्यासाठी तिला पैसे देऊन इथं बोलवलं आणि मला जेव्हा पूर्ण खात्री झाली तेव्हा मी तुला इथं बोलवलं. तुझं पुढच्या आयुष्यात काही नुकसान होऊ नये म्हणून तुला खबरदारी म्हणून हे सगळं केलं मी.
माफ कर प्लीज.
बघ कशा मुली असतात.
उठ, चल निघ माझ्या घरातून निघ.
नाही नाही,
चल चल बाई चला,
निघ.
मला सोडू नको प्लीज.
आम्हाला नाही चालणार. चल चल चल,
नको.
बोललो.
सोड तिला बाहेर. चल, अजिबात दया माया करणार नाही आम्ही.
नाही.
चल निघ.
आणि माझ्यासोबत कॉन्टॅक्ट नको ठेवू, समजलं का?
काय वेडा आहे का काय तू? हा, कोणती मुलगी कशी आहे काय आहे काही पाहिलं नाही काही नाही, प्रेम करतोय, माझे पैसे उडवतोच आहे. हा? अरे फार मोठा फसला होता तू. मला ही बाहेरून माहिती कळाली, हा मूर्ख आता प्रेमात वाहून गेलेला आहे, याला अक्कल कशी येईल, त्याच्यासाठी मला हे सगळं नाटक करावं लागलं.
अहो मी तिच्या नाही का प्रेमात वाहून गेलो होतो.
अरे असं नाही करायचं बाबा, बघून घ्यायचं कोणती मुलगी कशी आहे काय आहे, तिचं चरित्र काय आहे. हा, पुरी जिंदगी बर्बाद होईल ना तुझी.
नाही,
काय तुझ्याकडे कमी आहे का काही? तिला काही कमी होतं का? पण मग हे असं आहे ना,
बरं झालं तुम्ही आधीच माझ्यासमोर आणली गोष्ट, माझे डोळे उघडले, नाही तर माझी लाईफच बरबाद होऊन गेली असती.
आता तिथं नाट टाक, आलं का लक्षात?
नाही, आता तिच्यासोबत कॉन्टॅक्टच नाही ठेवत मी, नादच टाकून देतो. आणि हे बघा, आता एखादी संस्कारी मुलीसोबत लग्न करतो.
आपण आहे ना एकदम साध्या घरातली बघू, शेतकऱ्याची बघू, गरिबा घरची बघू, जिला संस्कार आहे, जिला नवरा काय ते समजतं, आलं का लक्षात?
हा.
नवऱ्याची सेवा करेल, त्याला समजून गेला, अशी बघू. फालतू घ्या हाय फाय पोरींच्या मागे लागू नको, तुलाही बर्बाद करतील आणि मलाही करतील आणि सगळ्यांनाच करतील.
नाही नाही, आता
हा, उघडले ना तुझे डोळे, आलं ना तुझ्या सगळ्या लक्षात?
हो.
हा, हे काय प्रेम आंधळ असतं बाबा, असं नाही चालत. चल जा, अभ्यास कर जा.
हं.
हा
हा ठीक आहे, अभ्यास करतो.
हा, आणि हा सगळा नाद सोडून दे आता.
हो हो.